Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सौ सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट व कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा यांचे कार्य आदर्शवंत. अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव. विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने पोलीस हे चोवीस तास बंदोबस्तासाठी कार्यरत असतात. अशा वेळी त्यांना पौष्टिक आहार देण्याचा तंदुरुस्त बंदोबस्त उपक्रम निश्चितच आदर्शवंत आहे. सौ सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट आणि कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा या संस्थांनी आमच्या आरोग्याची काळजी घेतली, ही समाधानाची बाब आहे. आम्ही समाजाच्या सुरक्षतेची काळजी घेण्यासाठी तत्पर आहोत, असे प्रतिपादन अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी केले. येथील सौ सरस्वती रामकिशोर धूत ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्ट कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभा यांच्या सहकार्याने यंदाही तंदुरुस्त बंदोबस्त हा उपक्रम घेतला. यावेळी ते बोलत होते. मराठा मंडळ सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात त्यांच्यासह पोलीस उपअधीक्षक Vikrant Gaikwad, doctor S P Marda, Kolhapur जिल्हा माहेश्वरी सभेचे जिल्हा अध्यक्ष नितीन धूत, चंदनमल मंत्री, द्वारकाधीश सारडा, विनीत तोष्णीवाल, शांतिकिशोर मंत्री, श्रीकांत मंत्री, लालचंद गठ्ठानी, मुकेश खाबानी, आनंद बागड, बनवारीलाल झवर, राजाराम चांडक, श्री गोपाल दरगड, लक्ष्मीकांत मर्दा, रामकिशोर मुंदडा आदींच्या हस्ते सुमारे साडेसातशे पोलिसांना चिक्की, राजगिरा लाडू या पौष्टिक आहारासह मिनरल पाण्याची बॉटल यांचे वाटप करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक गायकवाड म्हणाले, बंदोबस्ताच्या कामात तंदुरुस्त साथ पोलिसांना नक्कीच बळ देणार आहे. समाजाने पोलिसांसाठी पुढाकार घेणे ही शहराच्या प्रगतीची निशाणीच म्हणावी लागेल. ही प्रेरणा आगामी काळात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. नितीन धूत यांनी गेल्या पंधरा वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे सांगत याही पुढे अशा आरोग्यदायी प्रत्येक उपक्रमात सहकार्य करण्याची ग्वाही दिली. त्यांनी मान्यवरांचे स्वागत केले. डॉक्टर मर्दा यांनीही मनोगत व्यक्त केले. मंचावर पोलीस निरीक्षक दिलीप पवार शिवाजीनगर, महेश चव्हाण गावभाग police station, Sachin Suryavanshi Shahapur police station यांच्यासह वाहतूक शाखेचे प्रशांत निशानदार, नटवरलाल बालदी, घनश्याम इनानी, हर्षल धूत, सुरेश दरगड, बजरंगलाल काबरा, अशोक मंत्री, लक्ष्मीकांत बागड, बालकिशन टुनानी, श्रीकांत बंग, सुरेंद्र हेडा, राधेश्याम भुतडा, शिवप्रसाद तापडिया, धनराज डालिया, सत्यनारायण धूत, रामदेव राठी, हरीश सारडा, दिनेश सोमानी, संजय सोमाई, आदित्य मुदडा, मनोज सारडा, आदित्य झवर, मुरली हेडा, अंकुश मालू यांची उपस्थिती होती. न्यूज चॅनल नेटवर्क सह.